नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. महाविकास आघाडी भाजपशी लढण्यासाठी जोरदार तयारी करत आहे, परंतु या आघाडीमध्ये जे पक्ष आहेत त्या पक्षातल्या हाणामाऱ्या संपताना दिसत नाही आहेत. प्रत्येक पक्षात वेगळी हाणामारी आहे, वेगळे खटले आहेत. शिउबाठाकडे जे शिल्लक नेते आहेत त्या शिल्लक नेत्यांपैकी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते Ambadas Danve आणि छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार Chandrakant Khaire यांच्यामध्ये जबरदस्त जुंपलेली आहे. ही जुंपण्याचं कारण ही लोकसभा लढण्याची दोघांची इच्छा आहे आणि याच मुद्द्यावरून दोघे एकमेकांना भिडलेले दिसतात. महाविकास आघाडीमध्ये तीन पक्ष सामील आहेत, परंतु या तीन पक्षांचा एक सूर लागताना दिसत नाही आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या आघाडीमध्ये शिरण्यासाठी इच्छुक असलेले वंचित बहुजन आघाडीचे Prakash Ambedkar या महाविकास आघाडीला रोज नवे दणके देताना दिसत आहेत. शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray हयात असताना त्यांच्यासमोर बोलण्याची कोणाची टाप नव्हती. अनेकदा निवडणुकांचे जे उमेदवार असायचे त्यांची यादी सामनामधून प्रसिद्ध व्हायची आणि ज्याला उमेदवारी मिळाली तो पक्षाचा आदेश असं मानून शिवसैनिक कामाला लागायचे. त्या तुलनेमध्ये पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांचं नेतृत्व अत्यंत कमजोर आहे आणि त्यांच्या कमजोरपणामुळे पक्षामध्ये प्रचंड लाथाळ्या वाढलेल्या दिसतात. छत्रपती संभाजीनगर या मतदारसंघावर Chandrakant Khaire आणि Ambadas Danve या दोघांची नजर का? त्याचं कारण गेल्या वेळच्या निकालात आहे. गेल्यावेळी Chandrakant Khaire इथून लढलेले आणि त्यांच्या विरोधात MIMचे इम्तियाज जलील यांनी निवडणूक लढवलेली. इम्तियाज जलील यांनी Chandrakant Khaire यांचा पराभव केला होता, परंतु हा पराभव अत्यंत निसटत्या मताने झाला. खैरे फक्त 4992 मतांनी पराभूत झाले होते, म्हणजे 5000पेक्षा कमी मतांनी खैरेंचा पराभव झालेला. खैरेंना एकूण मतं पडली होती 3,84,550 आणि इम्तियाज जलील यांना मतं पडली होती 3,89,042. पराभव अत्यंत कमी मताने झालेला, त्याच्यामुळे चंद्रकांत खैरेंच्या तो अगदी मर्मी लागला. ही जागा आपण पुन्हा एकदा खेचून घेऊ शकू असा विश्वास त्यांच्या मनात आहे आणि हा पराभव अत्यंत निसटत्या मताने झाल्यामुळे Ambadas Danve सुद्धा प्रचंड इच्छुक आहेत. त्यांना माहिती आहे की या जागेवर थोडासा जर जोर लावला तर आपण इथून खासदार बनू शकू. खैरे हे अत्यंत निष्ठावान शिवसैनिक आहेत आणि त्यांच्या निष्ठेचा मोबदला त्यांना 1995मध्ये जेव्हा शिवसेना भाजपचं पहिलं सरकार बनलं, शिवशाही सरकार बनलं, त्या सरकारच्या वेळी त्यांना या निष्ठेचा मोबदला मिळाला. खैरे या सरकारमध्ये मंत्री झाले आणि त्यावेळीचा एक किस्सा खूप प्रसिद्ध आहे. फार कमी लोकांना तो किस्सा माहिती आहे, परंतु हा किस्सा अत्यंत मजेदार आहे. खैरे मंत्री असताना त्यांच्या सरकारी बंगल्यावर रात्री झोपले होते आणि त्यावेळी मातोश्रीवरून त्यांना फोन आला. दुसऱ्या बाजूने शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांचा स्वीय सचिव थापा बोलवत होता. त्याने बाळासाहेबांचा निरोप खैरेंना दिला. तो असं म्हणाला की बाळासाहेबांनी 10 मिनिटात तुम्हाला मातोश्रीवर बोलवलं आहे, जर 11वं मिनिट लागलं तर तुम्ही मंत्रीपासून माजी मंत्री व्हाल. खैरेंनी हा निरोप ऐकला आणि नेसलेल्या कपड्यांसह ते तडक निघाले आणि त्याच कपड्यात, ज्या कपड्यामध्ये ते झोपलेले, ते बाळासाहेबांच्या समोर पोचले.
खैरे बाळासाहेबांचे भक्त होते, त्यांची निष्ठा प्रचंड होती आणि ते अक्षरशः मातोश्रीला शरण होते. गेल्या काही दिवसामध्ये Ambadas Danve आणि खैरे यांच्यामध्ये प्रचंड बेनसलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे Ambadas Danve यांनी उघड उघड चंद्रकांत खैरेंना आव्हान दिलेलं आहे. छत्रपती संभाजीनगर मतदारसंघामधून लढण्यासाठी मी इच्छुक आहे असं जाहीर विधान Ambadas Danve यांनी केलेलं आहे आणि या विधानानंतर खैरेंना मिरच्या झोकणं अत्यंत स्वाभाविक होतं आणि या विधानावर खैरेंनी अत्यंत तिखट प्रतिक्रिया दिली. खैरे असं म्हणाले, फक्त इच्छा असून काय होतं, नशिबात सुद्धा असलं पाहिजे ना. खैरेंनी दानवेंच्या विधानातली हवा काढून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना ते बहुधा जमलेलं नाहीये. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर जे मुठभर नेते उद्धव ठाकरे यांच्यासोबत उभे राहिले त्याच्यामध्ये Ambadas Danve हे एक प्रमुख नाव आहे. या निष्ठेच्या मोबदल्यात दानवे यांनी स्वतःच्या पदरामध्ये विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद पाडून घेतलं. ते सातत्याने भाजपच्या विरोधात बोलत असतात, आक्रमकपणे बोलत असतात. त्याच्यामुळे स्वाभाविकपणे उद्धव ठाकरेंसाठी Ambadas Danve अत्यंत उपयुक्त आहेत. गेल्या काही दिवसामध्ये Ambadas Danve आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये एक जवळीकसुद्धा निर्माण झालेली आहे. त्या तुलनेमध्ये Chandrakant Khaire हे वाटेल ते बोलण्याबद्दल प्रसिद्ध आहेत. काही महिन्यापूर्वी त्यांनी एक विधान केलं होतं की शिवसैनिकांचा मेंदू गुडघ्यात असतो आणि या विधानामुळे उद्धव ठाकरे, त्यांचा पक्ष आणि Chandrakant Khaire चांगलेच ट्रोल झाले होते. त्या तुलनेमध्ये Ambadas Danve हे तर्कपूर्ण बोलतात. वय हा सुद्धा एक खूप मोठा फॅक्टर आहे. Chandrakant Khaire यांचं वय झालेलं आहे, त्या तुलनेमध्ये दानवे तरुण आहेत, त्याच्यामुळे ते उद्धव ठाकरे यांच्यासाठी अधिक उपयुक्त आहेत हे कदाचित दानवेंना सुद्धा माहिती आहे आणि त्याच्याचमुळे छत्रपती संभाजीनगर या मतदारसंघाबद्दल ते अत्यंत आत्मविश्वासाने बोलतायत. हा मतदारसंघ आपल्याला मिळेल अशा प्रकारची विधानं करतायत. खैरे आणि दानवे हा वाद अत्यंत विकोपाला गेलेला आहे. आपल्या पराभवाला दानवे जबाबदार आहेत असं खैरे यांनी अप्रत्यक्षपणे सांगून सुद्धा टाकलेलं आहे. दानवे जेव्हा म्हणाले की या मतदारसंघासाठी मी गेले 10 वर्ष इच्छुक आहे, तेव्हा खैरेंनी त्याच्यावर प्रतिक्रिया दिली की तुम्ही इच्छुक असल्यामुळेच माझा पराभव झाला. या दोघांचा पेटलेला वाद लक्षात घेऊन पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी या विषयामध्ये मध्यस्थ केली. त्यांनी छत्रपती संभाजीनगर या मतदारसंघाबद्दल एक बैठक घेतली, परंतु या बैठकीमध्ये Ambadas Danve आणि Chandrakant Khaire या दोघांनाही बाहेर ठेवण्यात आलं होतं. खरं तर दानवे आणि खैरे यांच्यामधला जर वाद आपण बघितला तर त्यांची परिस्थिती बाजारात तुरी आणि संपत नाही हाणामारी अशा प्रकारची आहे. प्रत्यक्षात महाविकास आघाडीमध्ये जागांचं कोणत्याही प्रकारे वाटप झालेलं नाही आहे. हे वाटप कोणत्याही प्रकारे अंतिम स्वरूपात आलेलं नाही आहे. या तिन्ही पक्षांमध्ये प्रचंड हाणामारी सुरू आहे. वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीमध्ये प्रवेश द्यायचा की नाही याच्याबद्दल सुद्धा काथ्याकूट सुरू आहे. वंचित आघाडीला या आघाडीमध्ये प्रवेश देण्यासाठी अनेक नेते अनुकूल आहेत, अनेक नेते प्रतिकूल आहेत. वंचितची अपेक्षा पण फार मोठी आहे. जर महाविकास आघाडीमध्ये वंचितला स्थान मिळालं तर वंचितला जागांचा मोठा वाटा हवा आहे आणि वंचितने ते जाहीरपणे सांगितलं सुद्धा आहे. अलीकडेच वंचित आघाडीची संभाजीनगरमध्ये एक महत्त्वाची बैठक झाली आणि या बैठकीनंतर वंचितच्या प्रदेशाध्यक्ष रेखा ठाकूर यांनी महाविकास आघाडीवर एक फॉर्म्युला बॉम्ब टाकला.
त्यांनी सांगितलं की महाविकास आघाडीमध्ये तीन पक्ष आहेत आणि या तीन पक्षांपैकी दोन पक्ष फुटलेले आहेत, त्या पक्षांमध्ये फूट पडलेली आहे, त्याच्यामुळे त्यांची ताकद आता पूर्वीप्रमाणे राहिलेली नाही आहे. त्याच्यामुळे महाविकास आघाडीतील तीन पक्ष आणि वंचित आघाडी यांनी प्रत्येकी 12 जागा लढवाव्यात आणि या 12 जागांपैकी प्रत्येकी 3 जागा मुस्लिम उमेदवारांना द्याव्या अशा प्रकारची सूचना त्यांनी केलेली आहे. आता रेखा ठाकूर यांनी वंचित आघाडीसाठी ज्या जागांची मागणी केली तो आकडा अनेकांना खूप मोठा वाटू शकेल, अवाजवी वाटू शकेल, परंतु आज Sharad PAwar आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची जी काही परिस्थिती आहे, त्यांच्या पक्षामध्ये जे काही शिल्लक आहे ते जर आपण पाहिलं, ते जर आपण लक्षात घेतलं तर रेखा ठाकूर जे काही म्हणाल्या, त्यांनी केलेलं जे विधान आहे ते अगदीच काही आपण मोडीत काढू शकत नाही. वंचित आघाडीने तर आपलं तोंड उघडलेलं आहे, परंतु ज्या संभाजी ब्रिगेडशी ठाकरे यांच्या पक्षाने युती केलेली आहे त्यांनी अजून आपलं तोंड उघडलेलं नाही. त्यांची मागणी नेमकी काय असेल हे अजून गुलदस्त्यात आहे. कशात नाही काय आणि फाटक्यात पाय अशा प्रकारे महाविकास आघाडीतल्या तीन पक्षांची अवस्था झालेली आहे. प्रत्येक पक्ष हवेत आहे आणि प्रत्येक पक्षाचे नेते वाटेल ती विधानं करताना दिसत आहेत. जर शिवबाडाची बोलणी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर फिसकटली तर त्या दोन पक्षांना बाजूला ठेवून वंचित आघाडी आणि शिवबाडाने एकत्र येऊन राज्यातल्या 24-24 जागा लढवाव्यात अशी सूचना Prakash Ambedkar यांनी काही दिवसापूर्वी केली होती. Prakash Ambedkar वाटेल ते बोलतायत, गौप्यस्फोटाच्या नावावर वाटेल त्या प्रकारची विधानं करतायत, परंतु पंतप्रधान Narendra Modi यांच्यावर उठसूट निशाणा साधणारे Sanjay Raut आणि उद्धव ठाकरे प्रकाश आंबेडकरांना मात्र उत्तर देण्याच्या भानगडीत पडत नाहीत. कारण स्पष्ट आहे, डुबते को तिनके का सहारा असं म्हणतात आणि ठाकरेंच्या बुडत्या नौकेसाठी Prakash Ambedkar हा तिनका सहारा ठरू शकतो अशी भावना उद्धव ठाकरे यांच्या मनात आहे आणि Sanjay Raut सुद्धा बहुधा या भावनेशी सहमत आहेत. जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष एकसंध होता, या पक्षाची ताकद होती, Ajit Pawar पक्षातून बाहेर पडले नव्हते, तेव्हा शरद पवारांचा रिमोट कंट्रोल महाविकास आघाडीवर चालायचा. Sharad PAwar बोले आणि महाविकास आघाडी हाले अशा प्रकारची स्थिती होती. महाविकास आघाडीतील सर्व पक्ष शरद पवारांच्या मताला मान देत असत, किंमत देत असत, परंतु हा पक्ष फुटल्यानंतर शरद पवारांच्या रिमोट कंट्रोलची बॅटरी अगदीच डाऊन झाली. त्यांचं जे नियंत्रण महाविकास आघाडीवर होतं ते अत्यंत कमी झालं. त्याच्यामुळे कोणाचाही पायपोस कोणाच्या पायात नाही आहे अशा प्रकारे महाविकास आघाडीची स्थिती आहे आणि यांच्यामध्ये हा खेळखंडोबा जो सुरू आहे त्या खेळखंडोबामुळे जनतेचं प्रचंड मनोरंजन होत आहे आणि हे मनोरंजन लोकसभा निवडणुकीपर्यंत किंबहुना विधानसभा निवडणुकीपर्यंत सुरू राहील अशी अपेक्षा आहे. News Dankaच्या व्हिडिओमध्ये तुर्तास येथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचे यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.